तर बघा आता ब्लाऊजला योगपट्टी कशी जोडायची. तर बघा ही जी योगपट्टी आहे ना ती सव्वाशे ठेवायची आणि अस्तर याच्यावरती ठेवायचं. दोन्ही साईड अशा ठेवून घ्यायच्या जेणेकरून आपल्या उलट्या सुलट्या होणार नाहीत किंवा एकाच बाजूच्या होणार नाहीत. आता आपल्याला याला सरळ अशी टीप मारून घ्यायची आणि मग नंतर आतल्या बाजूने टाकायची. तर मी तुम्हाला दाखवते. असं ठेवायचं आणि पाव इंचाची टीप पकडायची. आता ही दुसरी सुद्धा आहे ना ती सेम अशीच ठेवायची ह्या साईडनं अशी. जा की दीदी. तर बघा आता याला दाब टीप द्यायची आता आपल्याला. ही पूर्ण हे दोन्ही साईड अशा करायच्या आणि एकदम मध्यभागी अस्तरच्या साईडनं टीप मारून घ्यायची. तर बघा ह्या साईडला सुद्धा सेम तसंच आहे आता. तर बघा ही जी आतली साईड आहे ना ती अशी खाली दाबायची आणि अस्तरच्या साईडला बरोबर टीप मारून घ्यायची. तर बघा आता दोन्ही योगपट्टीला मी टिपा मारून घेतल्या. तर ही बरोबर ही बाजू आतमध्ये घालायची आणि याच्यावरनं एक टीप घ्यायची आता आपल्याला पूर्ण अशी.
गेला तिकडं. मी नाही. ते अशी वरती काय नाही गेला तिकडं. आता मी काय करू? खाली गेला, तूच फेकलास. दे चल, दे.
काकू ब्लाऊज घे ना. इथं फोटो येतो. काकी लगेच का असे कापतात का? कापतात का लगेच?
तर बघा हे अशा पद्धतीनं मी योगपट्टी अस्तर जोडून घेतले उजव्या आणि डाव्या साईडच्या. तर बघा दोन्हीला टिपा मारून घेतल्यात अशा पद्धतीनं. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता मी कटोरीला डाच कसा घेते मी दाखवते तुम्हाला. तर चौथी छातीला कटोरीला रुंदी 1.5 इंच घ्यायची, मोजून घ्यायची टेपने. 1.5 इंचावरती अशी खून करायची आणि उंची 2.5 इंच घ्यायची, अशी खून करून घ्यायची. तसंच डाव्या साईडनं सुद्धा उंची 2.5 इंच आणि रुंदी 1.5 इंचावर अशा खुणा करून घ्यायच्या आणि अगोदर टक्स मारून घ्यायचे आणि मग मुंड्याच्या भागाला कटोरी जॉईन करायची. तर बघा डाव्या साईडला सुद्धा मी तर दोन्ही कटोरीला टक्स मारून घेतलेत. तर बघा अशा पद्धतीनं खूप छान टक्स येतात. तसंच ह्या साईडचे सुद्धा. तर बघा दोन्ही कटोरीला टक्स मारून घेतलेत. आता हा जो मुंड्याचा भाग आहे याला आपल्याला कटोरी लावून घ्यायची. तर अशी ठेवायची अगोदर आणि मग ही अशी उलटी करायची कटोरी. मुंड्याचा भाग सव्वासा ठेवायचा आणि कटोरी उलटी ठेवायची. आणि सुरुवातीला ही अशी बघायची आपल्याला बरोबर बसते का ते. तर बघा बरोबर बसते.
पाव इंचाची, जसं की मगाशी आपण टिपा मारला त्याच टिपावरती टिपा घ्यायच्या, म्हणजे छान दिसतं ब्लाऊज. तर बघा एकदम बरोबर कपडा बसलेला आहे. आता आपल्याला अजून एक टिप घ्यायची आहे त्याच्यावरून. तर बघा अशा पद्धतीनं मी मुंड्याच्या भागाला कटोरी लावून घेतली. आता आपल्याला ही दुसरी सुद्धा कटोरी सेम तशीच लावून घ्यायची आहे याला. तर आता ही सुद्धा आपण जॉईन करून घेऊया. तर आता मी कटोरी खाली ठेवली आणि मुंड्याचा भाग वरती ठेवलाय. बरोबर पाव इंचाची मार्जिन सोडायची साईडला, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. तर बघा दोन्ही साईडला टिपा मारून झाल्यात. आता आपल्याला योगपट्टी लावून घ्यायची. योगपट्टी लावताना ही जी बाजू आहे ती वरून करायची.
असं इथं.